I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
बुद्धभूमीच्या कणाकणातून, प्रत्येकाच्या मनामनातून पेरत आहे एकच हुंकार, करा मुक्त महाबोधी महाविहार. बौध्द गया येथील महाविहार बौद्ध भिकूंच्या ताब्यात द्यावे यासाठी धरणे आंदोलन संपन्न. नमस्कार, मी Ram Bidkar, Maharashtra police news चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चर्चित विषय बौद्धगया आंदोलनासंदर्भात. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कतर्फे देशभर देशव्यापी चरणबद्ध आंदोलन जाहीर करण्यात आले आहे. भारतातील बत्तीस राज्यात सहाशे तीस जिल्ह्यात आणि साडेतीन हजार तालुक्यात जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना देशभर देशभरातील बौद्धांच्या तीव्र भावना कळविण्यात येत आहेत. महाबोधी महाविहार राजा सम्राट अशोकांनी बांधला होता. बुद्ध काळातच त्याचं महत्त्व वाढलेले होते. बुद्धगया विहार हे तथागत भगवान बुद्धाच्या जीवनाशी संबंधित महत्त्वाचे ठिकाण असून येथे देशविदेशातून रोज प्रचंड गर्दी असते. तसेच श्रद्धेने देशविदेशातून प्रत्येक महिन्याला करोडो रुपये श्रद्धाळू दान देत आहेत. मात्र हे विहार गैरबौद्धांच्या ताब्यात असल्याने खदखद वाढत चालली आहे. नऊ सदस्यांपैकी पाच सदस्य यात ब्राह्मण आहेत. गैरबौद्धांच्या या महाविहारावर ताबा आहे. हा कब्जा हटवण्यासाठी महाबोधी महाविहार मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावा असा देशभर सध्या जोर वाढत चाललेला आहे. राज्यघटनेच्या कलम तेरामध्ये असे म्हटले आहे की भारतीय राज्यघटना लागू झाल्यावर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पूर्वी केलेल्या सर्व कायदेशीर तरतुदी निरर्थक मानल्या जातील. मग बिहार सरकारने बौद्धगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा रद्द का केला नाही असा प्रश्न सध्या उपस्थित होताना दिसतो आहे. या संदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून बौद्धगया येथे भिक्खू संघ भिक्खू संघातर्फेही आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू आहे. याचाच एक भाग म्हणून जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर कार्यालयासमोर आज दिवसभर बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कतर्फे धरणे आंदोलन करत दुपारी जळगाव जिल्हाधिकारी यांना याच बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क संघटनेच्या वतीनं राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. यावेळी बामसेफ सहयोगी संघटनेसोबत समविचारी संघटनाचाही यावेळी सहभाग दिसून आला. तसेच यावेळी गेंदा मिल तक्षशील विहाराचे भदंत संघबोधी जे एक्क्याऐंशी वर्षाचे आहेत हेही यावेळी उपस्थित होते. पुन्हा दिनांक अकरा मार्च रोजी शांती यात्रेचेही आयोजन जळगाव शहरातील सर्व बुद्ध विहार संयोजन समितीतर्फे आयोजित करण्यात येत असून सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा रेल्वे स्टेशन ते माननीय जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव अशा मार्गाने शांती यात्रा निघून नंतर माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात येणार आहे.
सनातन धर्माची मोठी फडी, आपण ज्याला फलक म्हणतो, पाटी म्हणतो ते लावलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एंट्रीच्या ठिकाणीच असं दिसून येत आहे की आपण गौतम बुद्धांच्या दर्शनाला जात नाहीये, तर कोण्यातरी सनातन धर्माच्या मंदिरामध्ये आपण जात आहोत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर या ठिकाणी अतिक्रमण होत असेल तर उद्या चालून त्या ठिकाणी जी गौतम बुद्धांची मूर्ती आहे ती मूर्ती सुद्धा झाकली जाऊ शकते, नाही असं नाही. कालांतराने ती बुद्धांची मूर्ती काढून त्या ठिकाणी शंकराचार्याची मूर्ती सुद्धा लावू लावली जाऊ शकते, नाही असं नाही. कारण शंकराचार्य हे प्रच्छन्न बुद्ध होते अशा प्रकारची भूमिका त्यांनी आतापर्यंत मांडलेली आहे. आणि ज्यावेळेस शंकराचार्याची मूर्ती त्या ठिकाणी ठेवली जाईल त्यावेळेस ते त्या शंकराचार्याचा उल्लेख प्रच्छन्न प्रच्छन्न बुद्ध म्हणून करून देतील. ते बुद्धच आहेत, ते बुद्धच आहेत, परंतु ते प्रच्छन्न बुद्ध आहेत अशा प्रकारची भूमिका घेतील आणि ती मूर्ती कोणातरी शंकराचार्याची राहील अशा पद्धतीचं त्या ठिकाणचं जे इंटरनल बॅकग्राऊंड आहे ते या पद्धतीने घडत आहे. आणि म्हणून नव्याने हे आंदोलन पुन्हा सुरू झालेलं आहे. आता हे आंदोलन नव्याने याच्यासाठी सुरू झालेलं आहे की हे बौद्धांचं पूजास्थळ आहे, त्याला आंतरराष्ट्रीय मान्यता आहे. सिद्धार्थ गौतम बुद्धांना त्या ठिकाणी ध्यान प्राप्ती झाली.
Maharashtra Police News चोवीससाठी मी राम बिडकरसह मुख्य संपादिका स्मिता बाबरे, जळगाव.